जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती असेल किंवा इतर कोणतीही शिक्षक भरती असेल, त्याच्यामध्ये आपल्याला पहिली ते पाचवीसाठी TET किंवा CTETचा जो काही पहिला क्रमांकाचा पेपर आहे तर तो सध्या क्वालिफाय व्हायला पडतं. त्यानंतर 6 ते 8 या गटासाठी जर तुम्ही ह्या ठिकाणी बघा शैक्षणिक पात्रतेनुसार पात्र असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला TETचा पहिला पेपर किंवा CTETचा दुसरा पेपर क्वालिफाय सध्या बघा व्हायला पडतं. आता ह्याच्यामध्ये बऱ्याचशा उमेदवारांचा जो काही प्रश्न निर्माण झालेला आहे की जे सध्या TET आणि CTET हे जे काही दोन्ही परीक्षा आहे तर ह्या परीक्षा बघा या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये लागू आहे का? तर आपल्याला माहिती आहे की सध्या TET परीक्षा महाराष्ट्रामध्ये लागू आहे, परंतु CTET परीक्षेसंदर्भात जो काही मुलांचा ह्या ठिकाणी जे काही उमेदवार आहे तर त्यांच्यामध्ये संभ्रमावस्था निर्माण झालेली. तर CTET परीक्षा संदर्भात या ठिकाणी जे काही पवित्र पोर्टलवर आता 2025चं जे रजिस्ट्रेशन सध्या सुरू होणार आहे पवित्र पोर्टलचं, तर त्याच्यामध्ये CTET जी आहे सेंट्रल गव्हर्नमेंटची तर ती सध्या बघा लागू असणार किंवा नाही. तर त्या अनुषंगाने आपल्याला ह्या ठिकाणी 23 जून 2017ला एक महत्त्वाचा शासन निर्णय आला होता. तर त्या शासन निर्णयामध्ये ज्या तरतुदी आहे तर त्या तरतुदी सध्या बघा पवित्र पोर्टलच्या अनुषंगाने नमूद करण्यात आला होता. आता त्यानंतर ह्याच्यामध्ये 17 नोव्हेंबर किंवा 14 नोव्हेंबर 2017ला परत एक शुद्धीपत्रक आलं होतं. TET आणि CTET ज्या काही परीक्षा आहे, दोन्ही परीक्षा पात्रता परीक्षा आहे आणि ह्या ज्या दोन्ही परीक्षा आहे तर ह्या महाराष्ट्राच्या ज्या काही पवित्र पोर्टलद्वारे जी शिक्षक भरती होत असते तर त्या शिक्षक भरतीमध्ये किंवा इतर ज्या काही शिक्षक भरतीमध्ये त्या ठिकाणी बघा लागू असणार आहे आणि Valid असणार आहे. तर त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जो GR आहे तर तो GR देखील बघा ह्या ठिकाणी पवित्र पोर्टलच्या संदर्भात इथं आलेला आहे. आता पवित्र पोर्टल ह्या ठिकाणी बघा जे काही संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षक निवडीसाठी पारदर्शक कार्यपद्धती विहित करण्याबाबत केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा अंतर्भाव या ठिकाणी करण्याबाबत अशा पद्धतीचा या ठिकाणी मजकूर देण्यात आला आहे. आता हा जो GR आहे तर तो शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाचा 14 नोव्हेंबर 2017चा महत्त्वाचा या ठिकाणी बघा GR आहे. आता ह्याच्यामध्ये जे काही शुद्धीपत्रक आहे तर हे शुद्धीपत्रक या ठिकाणी असणार आहे. तर ह्याच्यात जो महत्त्वाचा मेन GR आहे तर तो इथं बघा 23 जून 2017चा GR आहे. आता त्याच्यामध्ये नेमकं शासन शुद्धीपत्रकामध्ये इथं काय अंतर्भाव त्या ठिकाणी करण्यात आला आहे तर बघा राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमधील शिक्षक निवडीकरिता कार्यपद्धती शासन निर्णय 23/6/2017 अन्वये विहित करण्यात आलेली आहे. सदर शासन निर्णयातील परिच्छेद 7 अभियोग्यता चाचणीकरिता उमेदवाराची अर्हता यामधील खालील उपपरिच्छेद जो आहे तर तो म्हणजे ह्या ठिकाणी सांगितलेला इयत्ता पहिली ते आठवी या शिक्षक पदाकरिता महाराष्ट्र खाजगी शाळेतील कर्मचारी सेवा शर्ती नियमावली 1981 मधील विहित केलेली शैक्षणिक अर्हता धारण केलेले तसेच शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET उत्तीर्ण उमेदवार अभियोग्यता चाचणीकरिता पात्र असतील. तसेच बघा ह्या ठिकाणी याऐवजी म्हणजे ह्याच्यामध्ये जी काही सुधारणा आहे तर ती सुधारणा इथं केली आहे. तर त्याऐवजी इथं काही सुधारणा झाली की इयत्ता पहिली ते आठवीमधील शिक्षक पदाकरिता महाराष्ट्र खाजगी शाळेतील कर्मचारी सेवा शर्ती नियमावली 1991मधील विहित केलेल्या शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण केलेले तसेच राज्य शासनाची शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET किंवा केंद्र शासनाची शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे CTET उत्तीर्ण उमेदवार अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीकरिता या ठिकाणी बघा पात्र असतील असे वाचण्यात यावे. म्हणजे या ठिकाणी ज्या काही दोन्ही परीक्षा म्हणजे CTET परीक्षा सेंट्रल गव्हर्नमेंटची आणि राज्य शासनाची TET ह्या दोन्ही परीक्षा ज्या आहेत तर ह्या परीक्षा सध्या महाराष्ट्रामध्ये इथं बघा Valid असणार आहे. आता ह्याच्यामध्ये शिक्षक भरतीच्या अनुषंगाने पवित्र पोर्टलवर जी काही शिक्षक भरती होत असते तर त्याच्यामध्ये 2022च्या पदभरतीमध्ये जो काही 55 आणि 60% संदर्भात एक महत्त्वाचा बघा मुद्दा आला होता, त्यानुसार TET परीक्षा ह्या ठिकाणी तुम्ही TET किंवा CTET परीक्षा जर कोणत्याही प्रकारचं आरक्षण घेऊन म्हणजे या ठिकाणी जे काही आरक्षित प्रवर्ग असेल, राखीव प्रवर्ग, त्याच्यामध्ये तुम्ही जर 55% घेऊन या ठिकाणी बघा पात्र झाला असेल तर शिक्षक भरतीच्या जे काही प्रवर्गानुसार जे सध्या पदं येतात तर त्याच्यामध्ये तुम्ही त्या ठिकाणी पात्र असणार आहे. परंतु तुम्ही जर 60% घेऊन TET किंवा CTET परीक्षा जर उत्तीर्ण असाल तर तुम्ही ओपनचे जे काही पदं असेल तर त्या पदामध्ये देखील तुम्ही पात्र असणार. तर हा एक मुद्दा त्या ठिकाणी होता. त्याच्यामध्ये आता CTET परीक्षा आणि TET परीक्षा तर ह्या दोन्ही परीक्षा बघा या ठिकाणी सध्या महाराष्ट्राच्या जे काही शिक्षक भरती असेल किंवा इतर जे काही शिक्षक भरती असेल तर त्याच्यामध्ये दोन्ही TET किंवा CTET परीक्षा दोन्ही पण ह्या ठिकाणी Valid असणार आहे. तर त्या अनुषंगाने हा एक महत्त्वाचा जो शासन निर्णय आहे तर तो शासन निर्णय होता आणि त्याचं शुद्धीपत्रक देखील हे आलेलं आहे. तर हे एक 23 जून 2017चं TET आणि CTET ह्या दोघी परीक्षा ज्या आहे शिक्षक पात्रता परीक्षा तर ह्या दोन्ही समकक्ष त्या ठिकाणी असणार आहे. तर हा GR जो आहे तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल करून देतो, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तसंच आता जे काही CTET आणि TET परीक्षेसंदर्भात ज्या परीक्षा आहे तर त्या परीक्षेमध्ये TET परीक्षेचं जे काही नोटिफिकेशन देखील आलं आहे आणि आजपासून अर्ज प्रक्रिया देखील सुरू झाली आहे. तर जे उमेदवार पात्र नसतील तर त्यांनी पुन्हा बघा या ठिकाणी अर्ज तुम्ही करू शकतात आणि TET परीक्षेचा या ठिकाणी अर्ज करून तुम्ही TET परीक्षेचा जो काही अभ्यास असेल तर तो तुम्ही इथं करू शकता. त्या अनुषंगाने जे काही व्हिडिओ स्वरूपात महत्त्वाचे लेक्चर आहे, व्हिडिओ लेक्चर, ते देखील आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे, प्लेलिस्टमध्ये तुम्ही जाऊन तिथे बघू शकता. तसंच टेलिग्राम चॅनलवर संपूर्ण जे काही नोट्स आहे PDF स्वरूपात तर त्या देण्यात आले, टेलिग्रामला जाऊन चेक करा, त्या ठिकाणी तुम्हाला मिळून जाईल. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आले. तर हा एक महत्त्वाचा जो काही GR संदर्भात अपडेट होती. माहिती आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.